तिकडे जम्मूच्या तवी नदीमध्ये एक जण अडकलेला होता. 2 दिवसांपासून जम्मूमधील मुसळधार पावसामुळे तवी नदीला मोठा पूर आलाय. नदीमध्ये अडकलेल्या युवकाला एका नागरिकाला वाचवण्यात आलेला आहे. SDRFच्या मदतीनं त्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. पाण्याच्या ओढ्यात हा व्यक्ती अडकलेला होता, पण त्याला वाचवतानाची थरारक दृश्य समोर आलेली आहे. तर नदीच्या पुरामध्ये हा व्यक्ती अडकलेला होता, मात्र SDRFच्या पथकानं इथे बचाव कार्य राबवत त्याला सुखरूप बाहेर काढलेला आहे. अनेक तासांपासून नदीच्या पुरामध्ये ही व्यक्ती अडकलेली होती, मात्र बचाव पथकानं त्या ठिकाणी धाव घेत त्याला सुखरूप बाहेर काढलेला आहे. जम्मूमधील मुसळधार पावसामुळे तवी नदीला मोठा पूर आलेला आहे. आजूबाजूच्या परिसराला सुद्धा मोठा फटका बसलेला असतानाच एक व्यक्ती या ठिकाणी अडकलेली होती, तिला आता बाहेर काढण्यात आलेला आहे. दरम्यान या बचाव कार्याची आणि या व्यक्तीला वाचवतानाची थरारक दृश्य समोर आली आहेत. जम्मूच्या तवी नदीमध्ये हा व्यक्ती अडकलेला होता. 2 दिवसांपासूनच जम्मूमधील मुसळधार पावसामुळे एकंदरीत स्थिती ही पूरजन्य झालेली आहे. आजूबाजूच्या गावांना सुद्धा मोठा फटका बसलेला आहे आणि याच गावातील एक व्यक्ती या नदीच्या पुरामध्ये अडकलेला होता. अनेक तासांपासून हे बचाव कार्य राबवलं जात होतं.